शुभ संध्याकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्त दिवसभरामध्ये दोन किल्ले बघितलेत, मस्तच आमची ट्रेकिंग झाली आज. आणि आज संध्याकाळचा कुठला
गालना.
गालना किल्ला इथे चालू आहे आम्ही. बहुतेक त्या किल्ल्याच्या वरतीच जायचं ना कॅम्पिंगला?
हो.
हां, तिकडे वरतीच जाऊ, लवकर जाण्याचा प्रयत्न करतोय. मार्केटमध्ये जाऊन आम्हाला अजून भाजीपाला पण घ्यायचा आहे, म्हणजे वरती जेवण बनवण्यासाठी. तर ट्रेकिंगला किती वेळ लागेल त्या किल्ल्यावरती?
अर्धा तास लागेल.
अर्धा पाऊण तास लागेल. लवकर गेलो तर लवकरच, म्हणजे काळोख पडायच्या आत लवकर जाऊ आम्ही वरती. पण इथून 50 किलोमीटर आहे ना?
किलोमीटर आहे, एक तास.
इथून एक तास लागेल, एक ते जास्त लागेल, एक तास. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आज नाईटची कॅम्पिंग तुम्हाला दाखवतो कसं कसं करणार आहात आणि उद्या किल्ला दाखवतो कसा आहे ते. तर चला मित्रांनो, चला तर मित्रांनो, आम्ही आता इथे मार्केटमध्ये थांबलोय. मार्केटमध्ये थोडा काय नाश्ता वगैरे करतो, नंतर मग काय भाजीपाला वगैरे किराणा सामान असेल ते काय घेतो आणि जातो मग. इकडे काहीतरी आहे वाटतं. काय घेतोय? याला जास्त भूक लागली तर हा धावतोय नुसता. चला थोडे वडेपाव खाऊन घेतो नाश्त्यासाठी. सो इकडे मटकी वगैरे भाजी घेतली आम्ही सगळं, कोथमीर वगैरे, बटाटे घेतलेत, फ्लॉवर वगैरे. मामाने मस्त आम्हाला स्वस्त दिलेत सर्व, काही 50 रुपये दिलेत आम्हाला.
हो.
मग किती? मामा चेक किती होईल 50 बोललं तर. किती, 120 का? 120 घेतले, 120. मामा खुश आहे.
मीठ बीठ घेतलं का?
वडापाव वडापाव वडापाव. हो, मस्त नाश्ता झाला, बरं वाटला. दुपारी काय जेवलो नव्हतो, चांगलं आहे जेवलो नाही ते, कारण की त्रास पण झाले असता. आता इकडे किरण, हां हां तेच ना, ट्रेक नसतं झाला आमचा कंप्लीट, त्याच्यावरून नाही जेवलो. थोडं बिस्किट वगैरे ते खाल्ले. आता इथे किराणामध्ये आले, किराणामध्ये थोडं सामान घेतो आम्ही. तांदूळ वगैरे घ्यायचे. इकडे भाव करून किराणाचं सामान घेतोय आम्ही आणि जातो गाड्याच्या ट्रेकिंगवरती. थोडा डिस्काउंटमध्येच देणार आहे तो, बघूया आता कसा काय देतोय तो. मसाला मसाला भाजी बनवायचा आणि मटन मसाला घेतला आहे, एक नंबर काम.
काय आता पर्यायच नाही.
पर्याय नाही, कारण की याच्याकडे मसाला नाहीच, भाजी मसाला, त्याच्यामुळे नाही इलाज आणि आम्हाला हेच घ्यायला लागेल. अजून काय राहिलं आपला? तेल, तेल घ्यायचं आहे, तेल. थोडंसं किराणा घ्यायचा आणि किराणा घ्यायला बघ किती माणसं, चार चार माणसं किराणा घेण्यासाठी. आणि यांच्यासाठी बॉडीगार्ड पाहिजे म्हणून बॉडीगार्डसाठी मला बोलवलं आहे खास, फक्त पेमेंट करण्यासाठी यांना बोलवलं आहे. नंतर काय आहे ते बघू आपण.
चला बघूया. हे टोपं किती आहे आपले का? तीन. हा, तीन टोपे आहेत. त्याच्यात पाच जण जेवणार, म्हणजे एका टोपमध्ये भाजी, दोन टोपमध्ये राईस तर बनवावं लागेल ना आपल्याला. दोन टोपामध्ये राईस बनवणार. बघूया आता मस्त बाहेर जेवायचं म्हणजे मस्तच मेजवानी असते. कसा पण झालं तरी पण दाबून माणूस जेवतो. आणि रात्री कॅम्पिंगला तर ऑसम, एक नंबर मजा येणार. चला आता बघूया गाडी तो दमलाय का नाही, गाडी चालवत येतोय का नाही काय. झोपलाय तो, झोपलाय. हा बघा, झोपलाय, दमलाय. 2 दिवस गाडी चालवतोय तरी पण देणार नाही गाडी चालवायला, त्याची गाडी आहे. सो मित्रांनो, हे हरणी बघा, हरणी.
थांबत येणार नाही.
हे बघा, अरे एक नंबर.
तीन चार आहेत. मस्त आहे ना?
गाडी गाडीमध्ये जाईल. मित्रांनो, तुम्हाला इथं आता हरिण दाखवतो. लांबून जे दाखवलं तुम्हाला, पण इथं जवळून बघायला भेटलं तर नशीब. मला बघितल्यावरती पलतील वाटते. कुठे आहेत भाई? हे बघ. ते पळाले, पळाले, पळाले. चला, फर्स्ट टाइम असे ओरिजिनल जंगल नाही बोलता येणार, पण अशा रानामध्ये फर्स्ट टाइम बघितले. नाही तर ते आपले राणीचे बाग वगैरे असे ते त्यांना पकडून ठेवलेलं असं ते बघत होतो. पण आता रिअलमध्ये, रिअलमध्ये म्हणजे त्यांना पकडून नाही ठेवलेलं, काय नाही, पाळीव नाही, काय नाही, रिअल जंगलातले हरिण. चला, गाडी इकडे थांबवले, घेतोच. अजून 25 किलोमीटर जायचं आहे आम्हाला. हा हा, मस्तच वाटतोय. तो मित्रांनो, इकडे बघा कसे राहतात.
हे बघा, हे असे राहतात इथं मस्त झोपड्यामध्ये. हो ना, गरीब लोक बघा कसे राहतात. हे बघा. आतमध्ये काही बकरे आहेत का? हे असे इकडे कोंबड्या वगैरे आहेत, इकडं देव आहेत. हे बघा, बकऱ्या वगैरे मस्तच. काय जेवण बनवतं का? हा, काय बनवत आहे? मटन. मटन बनवत आहे, मटन मस्तच. चला मित्रांनो, आम्ही आता आलोय जरा गडाच्या जवळच आलोय. भरपूर कालोख झालाय. आता ह्या कालोखातनंच आम्हाला गडावरती चढायचं आहे. बघूया, अर्धा पाऊण तास जाईल चढण्यासाठी. गाडी कुठंतरी चांगल्या ठिकाणी पार्किंगला लावतो आणि सर्व सामान घेऊन वरती जातो. एक नंबर. आयुष्याची मजा करायची तर अशी करायची. आता वरती गेलो तुम्हाला दाखवतोच कसं मस्तच आमचे ट्रेकिंगला आलेले मुलांची मजा. तर मित्रांनो, एवढ्या रात्री आम्ही गडावरती चाललेलो, पण आत्ता म्हणजे येता येता पब्लिकला विचारलं आहे गावकऱ्यांना, गडावरती जायला किती वेळ लागेल आणि रस्ता कुठून आहे. तर ते बोलतात आताच जात असेल तर तुम्ही जाऊ नका, कारण की बिबटे आणि वाघ आहेत तिकडे. हां, तर त्यांचा म्हणजे आपण कसे पोराचे, त्यांचं ऐकलं नाही आम्ही. इकडे मंदिरच्या इथं आलो विचारण्यासाठी, तर त्यांना पण विचारलं सेम, तर ते पण बोलतात आता जाता जाऊ नका, कोण सोडणार नाही गावावरली, कारण की इकडे बिबटे आणि वाघ आहेत. आणि हा असा भव्य मंदिर आहे गोरक्षनाथांचा, आणि इथे आतमध्ये रूम भेटतात. एवढ्या खेडेगावात मस्त मोठं मंदिर आहे, इकडे रूम भेटतात. बघूया, 500 रुपये बोलतोय तो. तर जाऊया, इथेच आम्ही राहू आणि सकाळी जाऊ मस्तच. गाडी इकडे लावले, आता ही गाडी आतमध्ये घेऊन जाऊ. मित्रांनो, हे बघा, ही हॉल घेतले. आता ह्या हॉलमध्येच 50-60 लोक झोपतील. बेडवर का नाही, एवढे हुशार नाही कोण. हो. चला, थोडा फ्रेश होऊ आणि आता स्वयंपाक स्वयंपाक चला, इथं आमचा स्वयंपाक होतोय, स्वयंपाक.
काय माझं नाही, माझा एक काम कर, माझा एक केबल माझी इथं राहिली त्याचं आहे.
पाणी टाक त्यात. तांदूळ ठेव ना वरती आधी.
इथं पॉईंट आहे, एक काम कर, गाडीत जा, मी बसलो बघ, त्यात माझी केबल आहे.
ठेव पा, चल ठेव, गॅस फुकट जात आहे.
तुझ्याकडे आहे का काय? बस का? दाबा पडेल. तो पाकिट कसा आहे त्याचा काय करू? पाच पाचचा होता बरं, भागाच्या थांब थांब.
कमी कमी
बरोबर आहे.
कमी करतो बिल पका आपला आता पापड आहे ते.
जय श्रीराम.
एक कोथमीर दोन. स्टॉक घेऊन येतो. भात, आमचा भात आणि पापड रेडी झाले आहेत. आता भाजी बनवायला चालू केलाय. हा भात पण मस्त फुललाय रे. त्याला ओपन ठेव ना, अजून सुटसुटीत होईल. ओके. हा मस्त फोडणीला वास येतोय. आणि आमचे कुक आहेत ते केशव पाटील. ते कधीच आम्हाला कामाला लावत नाही, कधीच हात लावून देत नाही जेवण बनवून, कारण की जेवणाची आम्ही वाट लावतो, तिखट नाही तर खारट बनवतो. त्याच्यामुळे तो तुम्ही इथं आले तर तुम्हाला चापटून बोलतोय, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये जात नाही. फक्त त्याला कांदा लिंबू काय कापून द्यायचं असेल ते कापून देतो आणि काय शूटिंग करायचे असेल तर मला काय सांगतो करायला. आणि साई इकडं फक्त कुरकुऱ्या कुरकुऱ्या खाण्यामध्ये व्यस्त आहे.
तर काय ना काय काम करणार आणि खात राहणार.
बघा, काम करा सांगितलं ते काम नाही करत, फक्त कुरकुऱ्या खाण्यामध्ये व्यस्त आहे.
आणि त्याच्याबद्दल पण
आणि बोलतोय मला काम द्या.
काय
ते मटकी पण टाकायत.
चांगली फोडणी.
सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलंय, कधी जेवण होतंय, कधी जेवण होतंय, कधी जेवण होतंय. अजून 5 मिनिटं 2 मिनिटं थांबता, मी आता चाललाय. पाणी नुसतं वाढवतोय पण जेवण झालंय काही बोलत नाही. <laughs> काय तुला काय तर किती वेळ लागेल?
लय भूक लागली रे दादा, लय भूक लागली.
ए, भूक लागले का नाही तुला?
फुल नाईट.
भूक लागले, भूक लागले.
फुल नाईट, हो, फुल नाईट मारले, झोप पण येते डोळ्यावर.
मला तर झोप आले, भूक भूक लागली मला तुला.
दोन किल्ले केले.
हा मस्त जेवण आलेलं आहे. मटकीची भाजी, भात, लोणचा, हे पापड घे इकडे. लोणचा, पापड, लिंबू, कांदा पण कापायचा होता पण नाही कॅन्सल केला.
कमी 10 माणसं जेवतील 10.
हे बघ याला हड्डी आली बघ, हड्डी.
काय?
चला तर मित्रांनो, या जेवायला तुम्ही पण, आम्ही पण जेवतो आणि.